नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. दुचाकी चोरणारी सांगली जिल्ह्यातील टोळी कोरेगाव पोलिसांनी केली जेरबंद, पाच दुचाकी जप्त. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ. सांगली जिल्ह्यातून येऊन कोरेगाव तालुक्याच्या ग्रामीण भागातून दुचाकी चोरणारी टोळी कोरेगाव पोलिसांनी शिताफीने जेरबंद केली. त्यांच्या ताब्यातून शुक्रवारी दुपारी तीन वाजता पाच दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. ही टोळी सराईत असून त्यांनी कोरेगाव तालुक्यातील एकसळ, म्हसवड आणि झरे तालुका आटपाडी येथून दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी दिली. त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी जिल्हा रात्र रात्रगस्तीवर नियुक्तीने असलेल्या रात्रगस्त घालत असताना तीन संशयित युवक विना क्रमांकाची दुचाकीवरून चालल्याचे दिसून आले. एवढ्या रात्रीच्या वेळी तिघेजण कोठे चालले आहेत याची पडताळणी केली असता त्यांनी सुरुवातीला विसंगत माहिती दिली. त्यांच्यावर अधिक संशय बळावल्याने त्यांना दुचाकीसह पोलीस ठाण्यात आणण्यात आले. तेथे अधिक चौकशी केल्यावर त्यांनी आपली नावे सुहास वाघमारे, यश कुंभार व अमोल वाघमारे, तिघे राहणार झरे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली अशी सांगितली. त्यांच्याकडील दुचाकीची ही चोरी असल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर पाटील व उपअधीक्षक सोनाली कदम यांच्या निर्देशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक तयार करण्यात आले. त्यांनी तिघांना घेऊन अधिक तपास केल्यावर स्वतःच्या गावात झरे व म्हसवड येथे प्रत्येकी एक एक आणि एकसळ येथून दोन दु दुचाकी चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून चोरीच्या सर्वच्या सर्व दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत.
नमस्कार, मी घनश्याम बल्लाळ, पोलीस निरीक्षक, कोरेगाव पोलीस स्टेशन. दिनांक दहा तारखेच्या रात्री नाईट राऊंडच्या दरम्यान रहिमतपूर कोरेगावच्या दरम्यान असलेल्या एकसळ या ठिकाणी ग्रामस्थांच्या मदतीने वाहन टू व्हीलर चोरणारे एक आरोपी आणि टू व्हीलर यांना आम्हाला पकडण्यात यश आलं आणि त्याच्यातूनच आम्ही इतर अजून एक आरोपी त्याला आम्ही अटक केलेली आणि अजून एक आरोपी जो आहे तो विधी संघर्षग्रस्त आहे. असे तीन आरोपींकडनं आम्ही आतापर्यंत पाच मोटारसायकली ह्या जप्त केलेल्या आहेत. त्यातल्या दोन मोटारसायकली ह्या एकसळच्याच आहेत आणि इतर ज्या टू व्हीलर्स आहेत, एक म्हसवडची आहे आणि सांगलीतली आहेत. अजून त्यांच्याकडनं काही गुन्ह्याची इतर चोरी केलेल्या मोटरसायकली व इतर काही आहेत याबाबतची त्यांच्याकडे चौकशी चालू आहे.
मला सगळ्या कोरेगावातल्या लोकांना असं आवाहन करायचं आहे की सदर तपासामध्ये आम्हाला असं कळलं की ते आरोपी जे आहेत ते आपल्या कोरेगावमध्ये भाड्याची खोली घेऊन राहत होते मागील तीन महिन्यापासून आणि तर संबंधित घरमालकांनी कोणतंही व्हेरिफिकेशन न करता आणि पोलिसांना कोणती कल्पना न देता त्यांना ते जागा दिलेली होती. माझं तुम्हाला सगळ्यांना आवाहन करायचं आहे की आपण कुणालाही घर भाड्याने देताना त्याची सगळी खातरजमा करणं आवश्यक आहे आणि पोलिसांना त्याबाबतची माहिती ही देणं गरजेचं आहे की जेणेकरून असे लोक आपल्याकडं राहून आपल्याच परिसरातील येऊन चोऱ्या क करू नये यासाठी आपण सगळ्यांनीच ही आपली सा सार्वजनिक सामाजिक बांधिलकी आहे. तर आपण या माझं जे सर्वांना तुम्हाला जे अपील आहे की आपण ही माहिती द्यावी.
ही गाडी चोरणारी लोक तुम्हाला कशी सापडली, कुठं सापडली?
ही गाडी चोरणारी जी माणसं आहेत ना, रात्री नाईट राऊंडच्या वेळेस रात्री तीनच्या सुमारास एकसळचे ग्रामस्थ आणि आपले पोलीस यांच्या मध्यस्थीने ती ऑन रेड हँड गाडी चोरून घेऊन जात असताना त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी पाठलाग करताना आणि आम्ही रहमतपुरमकडून येत असताना त्या पकडल्या गेल्या आणि त्याच्यातूनच त्यांची एक दोन आरोपी हे तिथून फरार झाले होते. तर आपण तांत्रिक कौशल्याच्या आधारे ते पुसेगावला जात असल्याचं समजल्यावर आम्ही पुसेगावच्या पोलिसांकडनं नाकाबंदी करून त्यांना तिथं पकडण्यात आलं. पण हे सगळं जे आहे ते मागील काही दिवसापासून आपल्या इथं अजून आपण त्याच्यातनं काही निष्पन्न करायचं आहे, परंतु आपण सगळ्यांनीच ह्या गोष्टी प्रिकॉशन घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, ह्या रविवारी दुपारी आपल्या एस टी जुन्या एस टी स्टँड परिसरामध्ये दोन संशयित महिलांनी एका महिलेच्या पर्समधून दागिने चोरलेले होते. तर त्या संशयित महिलाचा आपल्याला सी सी कॅमेरा फुटेजद्वारे आपण माग घेत आहे. तरी पण मी याच्या या माध्यमाच्या मा माध्यमातून मी तुम्हाला निवे सगळ्यांना आग्रह करतो आहे की आपण सगळ्यांनी तात्काळ पोलिसांना कळवायला पाहिजे आणि गर्दीच्या ठिकाणी आपण सगळ्यांनी सावध राहायला पाहिजे, असं माझं तुम्हाला कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.